मराठी माणसांना दुईचा शाप. भाषा रचना समजून ज्या राज्यांची घडी बसविण्यात आली. त्यात मुंबईसह महाराष्ट्र निर्माण झाले. याचा मोठा रक्तरंजित इतिहास आहे. मराठी माणसाने अटकेपार झेंडे रोवले, त्याचेच गोड फळ होय. मतलबासाठी या फळाला कधी कधी कीड लागते. महाराष्ट्रात ठाकरेंना शह देण्यासाठी कोणकोणते सौदे झाले संपूर्ण जगाला कल्पना आहे. सर्व हातखंडे सहन करून ठाकरेंचे वीस वाघ विधिमंडळात पोहोचले, पण ते एकशे वीस लोकांचे काम करण्यात जरासुद्धा कमी पडणार नाहीत. ठाकरेंना लोक घमंडी म्हणतात. घमंडी लोक चांगली नसतात असे कोणी सांगितले? ठाकरे चूल पेटवणारे हिंदुत्व सांगतात, लोकांना ते नक्की आवडते. ठाकरे हाताला काम मिळावे म्हणून बोलतात. ठाकरे लोकांना अन्न वस्त्र निवारा मिळावा म्हणून बोलतात, त्यात गैर काहीच वाटत नाही. सर्व धर्मियांमध्ये त्यांनी आप आपला जलवा निर्माण केला आहे, तरी त्यांचा बोभाटा उडा उठविला. महाराष्ट्रात ठाकरे विरोधात करण्याची पैज लागली होती. ईव्हीएमची हातचलाखी जर झाली नसती तर ठाकरे सरकार आलेच होते. भाजपाचा मुंबईत जीव अडकला आहे, जसा राक्षसाचा गुहेतील पिंजऱ्यात बंदिस्त पोपटात अडकला होता. मुंबईत ठाकरेंनी दस का दम दाखविताच ईव्हीएमची कंडी आता उघडी पडली आहे. पंच्याण्णव वर्षांचा योद्धा बाबा आढाव मैदानामध्ये उतरल्याने दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. बिचारे अण्णा त्यामुळे आंदोलनामधून बाहेर फेकले जातील. योद्धा कधीच वयाचा विचार करत नाही. शेलार मामाने तलवार फिरवली नसती तर कोंढाणा जिंकता आला नसता. लोकशाही लोकहितासाठी ठाकरे घमंडी असतील तर लोकांना मान्य आहे. आडमार्गाने सत्ता मिळवणे शहाणपणा नक्कीच नाही. आपण केलेले उपद्व्याप उघडे पडतील म्हणून रडारड चालू आहे. बेकायदेशीर सरकारने केलेला ईव्हीएम घोटाळा आता नियती बाहेर काढील. सरकार स्थापन न होण्याचे हेच महत्त्वाचे कारण आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.